दोन स्वदेशी खेळाडू मैदानातच आपसात भिडले, पंचांना करावी लागली मध्यस्थी. नागपूर येथे झालेल्या इराणी चषक 2025 सामन्यात विदर्भ आणि रेस्ट ऑफ इंडिया भारत संघातील दोन भारतीय खेळाडूंमध्ये मैदानातच तीव्र वाद झाल्याची घटना समोर आली आहे. वेगवान गोलंदाज यश ठाकूर आणि फलंदाज यश धुल रेस्ट ऑफ इंडिया यांच्यात ही बाचाबाची झाली, ज्यामुळे पंचांना तात्काळ मध्यस्थी करावी लागली. विदर्भाने रेस्ट ऑफ इंडियावर 93 धावांनी दणदणीत विजय मिळवून तिसऱ्यांदा इराणी चषकाचे विजेतेपद पटकावले. मात्र सामन्याच्या शेवटच्या दिवशी हा नाट्यमय प्रसंग घडला. रेस्ट ऑफ इंडियाचा फलंदाज यश धुल 92 धावा उत्तम खेळत असताना यश ठाकूरच्या चेंडूवर सीमारेषेवर उभ्या असलेल्या अथर्व तायडेने त्याचा अफलातून झेल घेतला. धुलची महत्वाची विकेट मिळताच ठाकूरने उत्साहात जल्लोष केला, पण त्याची आनंद व्यक्त करण्याची पद्धत धुलला आवडली नाही. यातून दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि मैदानावर तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. परिस्थिती चिघळू नये म्हणून पंच आणि दोन्ही संघातील खेळाडूंनी त्वरित हस्तक्षेप करून हा वाद शांत केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या सामन्यात विदर्भाच्या गोलंदाजांनी उत्कृष्ट कामगिरी केली. यश ठाकूरने संपूर्ण सामन्यात एकूण 6 बळी घेतले आणि विदर्भाच्या विजयात निर्णायक भूमिका बजावली.